अध्यक्ष महोदय, दरवर्षी सर्व जगभरात 8 मार्च हा दिन जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज या ठिकाणी विविध क्षेत्रातील महिलांना सर्वप्रथम तर मी जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय अध्यक्ष महोदय या महाराष्ट्राच्या सरकारने, या महाराष्ट्राच्या राज्याने घेतला, तो म्हणजे 2024 मे महिन्यापासून जन्मलेल्या बालकांच्या नावापुढे पहिलं त्यांच्या आईचं नाव, मग त्यांच्या वडिलांचं नाव आणि मग त्यांचं आडनाव हा लावण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य या देशातलं आहे. अभिनंदन करीन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती, कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधलं एक पहिल्या 5 मोठ्या राज्यांपैकी एक आहे. त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवत असताना गरजू महिलांपर्यंत आणि 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांपर्यंत ही योजना आपण पोहोचवावी आणि 21 ते 65 या वयोगटातील महिलांपर्यंत आपण ही योजना प्रामाणिकरित्या पोहोचवावी या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली. आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला निश्चितपणाने आहे. यंदाच्या वर्षीपासून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महिलांची विशेष ग्रामसभा आयोजित करण्याची विनंती आम्ही महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ग्रामविकास व पंचायत राज विभागाला केली होती आणि या विनंतीला अनुसरून ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभागाने राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना उद्या दिनांक 8 मार्च 2025 रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. महिला गावातल्या विकासाच्या सहित इतर महिलांच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या महत्त्वपूर्ण बाबींमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून यंदाच्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवत आहोत. सर्वायकल कॅन्सर आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण बाबी या ठिकाणी काही सदस्यांनी नमूद केल्या आणि आम्ही आरोग्य विभागासोबत समन्वय साधून सर्वायकल कॅन्सरचे जी लस आहे ती अधिकाधिक 9 ते 14 या वयोगटापर्यंतच्या ज्या मुली आहेत यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या किंवा ती लस देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत आम्ही हा उपक्रम हा राबवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव राज्य शासनापर्यंत आम्ही नेत आहोत. कारण ही एक लस जवळपास 2200 ते 2500 रुपयाची आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक याची ही जी लस आहे ते गरजू घटकापर्यंत पोहोचावी ह्या दृष्टिकोनातून आपण हा प्रस्ताव तयार करत आहोत. त्याचबरोबर आरोग्य विभागाशी समन्वय साधून लाडक्या बहिणींच्या helth card बाबत त्या ठिकाणी समन्वय साधून अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा हेल्थ चेकअप कॅम्प जे आम्ही सुरू केलेले आहेत, त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींसाठी हेल्थ चेकअप कॅम्प व त्यांचे परमनंट हेल्थ कार्ड काढण्यासाठी सुद्धा आम्ही एक सकारात्मक प्रस्ताव करत आहोत. राज्य शासनाने, महायुतीच्या सरकारने आणि महिला व बालविकास विभागाने pink ई riksha yojana ही त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वी घोषित केली आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. साधारणपणे 4 ते 5 हजार अर्ज हे विभागाकडे प्राप्त आहेत आणि या वर्षीच्या आमच्या उद्दिष्टामध्ये पात्र महिलांना 10,000 ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. याच्यातून 10,000 महिलांना रोजगाराची संधी पण मिळणार आहे. पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनी या वर्किंग विमेन आहेत किंवा कामासाठी जात असतात किंवा कॉलेजमध्ये शिकायला जात असतात किंवा रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, पर्यटनाचे ठिकाणं असतील, इथं या पिंक रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुद्धा हा सुखरूप होणार आहे. या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम आणि ही योजना हाती घेतलेली आहे. lek ladki yojana याच्यामध्ये 10 ऑक्टोबर 2023 पासून ही योजना आपण सुरू केली आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत आपण पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील ज्या मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपण देत असताना जन्माच्या वेळी जन्म झाल्यानंतर 5,000, त्याच्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000, सहावीला गेल्यानंतर 7,000, अकरावीमध्ये गेल्यानंतर 8,000 आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 अशा प्रकारे लाभार्थी मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण 1,01,000 हे त्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ही सुद्धा योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. महिलांच्या मदतीसाठी 24 तास कार्यरत असलेल्या 181 toll free women help line कार्यरत असून गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये 8 लाखापेक्षा जास्त महिलांनी या हेल्पलाईनवर संपर्क साधला आहे. आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही ही जी हेल्पलाईन आहे याचं रेल्वे स्टेशन्स असतील, ST stand असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, सिनेमा हॉल्स असतील, इथं सुद्धा याची ॲडव्हर्टिजमेंट करून हा जो toll free woman helpline number आहे हा अधिकाधिक महिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्यानिमित्ताने उद्दिष्ट ठेवले. नोकरी करणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये याकरता 74 वसतिगृह कार्यरत असून 50 नवीन वसतिगृहांसाठी मान्यता देण्याची कारवाई सुद्धा सुरू आहे, जेणेकरून वर्किंग विमेन हॉस्टेल जे आहेत याची संख्या ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी हे हाती घेतलेलं आहे.